अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर तीस ऑक्टोबरला आहे कुष्मांडा नवमी साजरी करतो. त्या दिवशी कोणती सेवा करायची, काय उपाय करायचे त्याचीच माहिती बघणार आहोत. त्याचे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर त्याच दिवशी आहे दुर्गाष्टमी. तीस ऑक्टोबरला कुष्मांडा नवमी पण आहे आणि दुर्गाष्टमी पण आहे, जी प्रत्येक महिन्याला येत असते दुर्गाष्टमी. तर ऑक्टोबर महिन्याची जी दुर् दुर्गाष्टमी आहे ती तीस तारखेला आलेली आहे. तर दुर्गाष्टमीच्या दिवशी आपण माता भगवतीची सेवा करत असतो, दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचत असतो, देवीच्या टाकावर कुंकुमार्चनची सेवा करत असतो. त्याचबरोबर आपण उपाय करत असतो. कोणता उपाय? तर आपल्या मेन दरवाजावर आपण चौसष्ट योगिनी यंत्र लावत असतो आणि यंत्र अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्या घराचं संरक्षण ते करत असतं, आपल्या घरातल्या व्यक्तींचं संरक्षण ते करत असतं, घरामध्ये निगेटिव्हिटी येण्यापासून ते आपल्या थांबवत असतं. त्याच्यामुळे चौसष्ट योगिनी यंत्र घरावर लावणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर त्या दिवशी जर कोणी नसेल लावलं तर आवर्जून लावून घ्या. धार्मिक दुकानामध्ये तुम्हाला चौसष्ट योगिनी यंत्र म्हटलं की तुम्हाला तिथं देऊ देतात ते. आणि त्याच्यावर आपल्या घरी आणायचं, थोडंसं पाणी त्याच्यावर टाकायचं, पुसून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यावर श्री स्वामी समर्थ महाराजांचा अकरा माळी जप करायचा आणि त्याला हळदी कुंकू अक्षदा म्हणजे पंचोपचार त्याची पूजा करायची. थोडंसं स्वामींजवळ ते ठेवायचं आणि आपल्या मेन दरवाजाला म्हणजे आपल्या हाईटनुसार आपल्याला ते येता जाता दिसलं पाहिजे किंवा बाहेरचा व्यक्ती जर घरामध्ये कोणी आला तर त्याला त्याची नजर त्या यंत्रावर पडली पाहिजे, कारण त्याची नजर घरात व्यक्ती कोणता येतो आपल्याला माहिती नसतं. तर कोणाची जर वाईट दृष्ट असेल तर ती दृष्ट आपल्या चौकटीच्या आतमध्ये येत नाही. मग घरामध्ये आल्यावर आपल्या घराला किती कोणी नजर लावली तरी लागत नाही, त्याच्यापासून आपलं संरक्षण होत असतं. त्याच्यामुळं मेन दरवाजाच्या बाहेर बा बाहेरच्या बाजू बाजूला तुम्हाला ते लावायचं आहे. आणि खूप उंच पण लावायचं नाही, खूप खाली पण लावायचं नाही, म्हणजे नजर आपली त्याच्यावर इझिली कोणाची पडली पाहिजे अशा हाईटने ते लावायचं. आणि प्रत्येक दुर्गाष्टमीला म्हणजे प्रत्येक महिन्याच्या दुर्गाष्टमीला त्याची पूजा करत राहायचं एकदा लावून दिलं की. आणि ज्यांनी ऑलरेडी लावलेलं आहे त्यांनी फक्त त्याची त्याला व्यवस्थित पुसायचं आणि त्याला हळदी कुंकू वगैरे धूपदीप दाखवून त्याची पंचोपचार फक्त पूजा करायची आहे. हे यंत्र कसं दिसतं? त्याच्यानंतर कुष्मांडा नवमी, कुष्मांडा नवमी किंवा आवळा नवमी सुद्धा ह्या तिथीला म्हटलं जातं. आणि ती तिथी म्हणजे कार्तिक शुक्ल पक्षामधली जी नवमी असते त्या नवमीला ही कुष्मांडा नवमी किंवा आवळा नवमी साजरी केली जाते. तर त्या दिवशी ही नवमी आपण का साजरी करतो किंवा आवळ्याचाच का उपयोग केला जातो? तर बघा, जेव्हा माता लक्ष्मी पृथ्वी तलावर जेव्हा त्या आल्या होत्या त्यावेळेस त्यांनी एक इच्छा व्यक्त केली होती की म्हणजे हरी आणि हरांची सेवा एकत्र कशी करावी. तर हरी आणि हर आपण बघा बेल आणि तुळस म्हणजे तुळस ही आपण महादेवांना वाहत नाही आणि बेलपत्र हे आपण भगवान विष्णूंना वाहत नाही. त्यांना ते एकमेकांचा जी काही वस्तू आहे ती वाहण्याची फक्त एकच दिवस असतो आणि त्याला आपण हरिहरांची भेट अशी म्हणतो. तर त्यांची पूजा एकत्र कशी करायची? तर माता लक्ष्मी आवळ्याच्या झाडाखाली बसल्या होत्या आणि तिथे बसून त्यांनी मा भगवान विष्णूंची आणि शिव भगवान शंकरांची त्यांनी मूर्ती तयार करून त्यांची तिथं पूजा केली होती. आणि त्यांना काय अर्पण करावा, नैवेद्य काय दाखवावा त्यांना, तर ज्या वस्तूमध्ये किंवा ज्या फळामध्ये जे तुळशींचे गुणतत्व आहेत किंवा जे बेलांचे पण गुणतत्व आहेत अशा फळ त्यांनी शोधलं आणि त्या फळाचा नैवेद्य त्या त्यांना तो दाखवला आणि ते फळ म्हणजे आवळा. त्याच्यामुळे पण आवळा नवमी म्हटले जातं ह्या कुष्मांडा नवमीला. आणि हे आवळा नवमी आपल्याला त्या दिवशी साजरी करायची म्हणजेच काय तर भगवान विष्णूंची सेवा करायची. कारण कुष्मांड नावाचा एक राक्षस होता, त्याचा वध त्यांनी त्या दिवशी केला होता. तर बघा, पृथ्वी तलावर खूप जास्त असं पाप व्हायला लागलं किंवा विनाश पृथ्वीचा व्हायला लागला, तर भगवान विष्णूंनी अनेक असे अवतार घेऊन त्यांनी दुष्टांचा नाश केलेला आहे आणि त्या तिथीला आपण ती तिथी साजरी करत असतो किंवा भगवान विष्णूंची आपण सेवा करत असतो. तर ह्या दिवशी कुष्मांडा एक कुष्मांडा नावाचा राक्षसासुद्धा वध केला होता, त्याच्यामुळे पण आपण ही नवमी साजरी करत असतो. तर भगवान विष्णूंची सेवा करायची, भगवान विष्णूंची सेवा होते तिथे माता लक्ष्मी असत्यातच. त्याच्यामुळे ही सेवा जर आपण केली तर मा, मा अखंड लक्ष्मीसुद्धा आपल्याला प्राप्त होत असते. आपल्या घरातले अनेक संकट, अनेक दुःख आपले दूर होत असतात. आणि त्या दिवशी आवळ्याचं दान पण करावं, ब्राह्मणाला आवळ्याचं दान करावा किंवा आवळ्याचे पाच दिव्यांचं आज आ आवळ्याचे पाच दिवे हे दान करावे. म्हणजे आवळ्याचं पण दान करू शकता आणि आवळ्याचे दिवे जे बनवून त्याचे पण दान करू शकता. तर आवळ्याचे दिवे कसे करायचे, कसे दान करायचे, तर बघा, आवळा जो असतो तो घ्यायचा, थोडासा कट करायचा म्हणजे, आणि जी फुलवात आहे ती आपली फुल तुपाची फुलवात, गाईच्या शुद्ध तुपाची फुलवात करायची, तर ती त्याच्यामध्ये ठेवायची. पाच आवळे घ्यायचे, त्याच्यात फुलवात ठेवायची आणि ती त्या आवळ्याची पूजा करायची हळदी कुंकू वगैरे लावून, आणि ती तुम्ही भगवान विष्णूच्या मंदिरात तिथे लावून जाऊन लावायची ती दिवे, म्हणजे आपण ती दान दिवे करत असतो. किंवा तुम्हाला जर नाही पॉसिबल जातं तुम्ही नुसते दिवे लावून तुम्ही तुमच्या मंदिरासमोर देवघरासमोर ठेवले तरी चालतात. त्याच्यानंतर आवळे एखादा ब्राह्मण असेल ओळखीचा वगैरे किंवा तुम्ही तुमच्या शेजारी वगैरे, तर ब्राह्मणाला आवळे तुम्ही घेऊन मार्केटमधून घेऊन ते दान त्यांना करू शकता. त्याच्यानंतर आवळे आपण त्या दिवशी आवळ्याचं सेवन करावं, आवळा खावा त्या दिवशी, म्हणजेच बारा महिने आपल्याला कोणतेही आजार किंवा कोणतेही आपल्या मागं दुःख लागत नाही, म्हणजे कोणत्याही आजारात मग आपण पडत नाही. कारण आवळा हा सर्व गुण संपन्न आहे, कारण आवळ्यामध्ये तसेच जीवनसत्व असतात, त्याच्यामुळं आवळा हा म्हणजे आपल्या शरीरासाठी पण तितकाच चांगला आहे. त्याच्यामुळे आवळ्याचं दान करायचं, त्या दिवशी आवळ्याचं सेवन करायचं, भगवान विष्णूंची सेवा करायची, जेणेकरून माता लक्ष्मीची सुद्धा अखंड कृपा आपल्यावर प्राप्त होत असते. तर ह्या सेवा आणि कुष्मांडा नवमी अशा प्रकारे तुम्ही साजरी करू शकता एकदम साध्या सिंपल पद्धतीमध्ये. तर I hope तुम्हाला कळालं असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.